बुवांनी आपल्या अडूरमध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचं विश्लेषण बुवांनी आपल्यासमोर केलंय. पण कसं आहे, ज्या वेळेस आपण आपल्या शिष्याला जे काही लिहून देतो किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करतो त्याचा परिपूर्ण जर वाचन झालं नाही तर तो आम्ही कसा ग्राह्य धरणार? तर त्या काही गोष्टीमधून तो तुमचा विषय आमच्याकडे राहिला होता आणि आमच्या विषयाची पूर्ण पोट झाली नव्हती असं आम्ही त्यावेळेस मान्य केलं. पण आज आपल्या या वरवेली गावची ग्रामदेवता हसलाई आणि माझ्या गावची ग्रामदेवता व्याघ्रांबरी हिला स्मरून मी आज या सभागृहात सांगतो की आजचा विषय बुवांनी तंतोतंत सोडवलेला आहे. त्याचबरोबर मी बुवांना विनंती करतो की बुवांनी या मंचावर यायचं आहे, कारण वाचक हा भरपूर प्रयत्न करत असतो. मी तांबे बुवांना विनंती करतो की आपण या मंचावर यायचं आहे. त्यावेळेस आपले नवदीप बुवा चांदोळे बुवा यांनी त्या प्रश्नावरती भरपूरसा सखोल विषय सोडवला होता, पण काही पर्वताचं नाव त्यावेळेस आमच्या कानावरती पडलेलं नव्हतं. पण बुवा तुम्ही आणि खरोखर हा सन्मान तुमचा तुमच्या आपण जे करू तुमचे वाचक करू आणि खरोखर या ठिकाणी जर चांदोळे उपस्थित असते तर त्यांनाही या मंचावरती मी बोलवलं असतं, पण त्यांचाही सन्मान हाच सन्मान त्यांचा आणि तुमचा असं समजून या ठिकाणी तुम्ही गोड मानून घ्या अशी मी विनंती तुम्हाला करतो. या मंडळाचे बुवांचा सन्मान आहे, कारण का आपल्याला पोथी करून भरपूरसे वाचून घ्यावी लागतात. बुवांचा सन्मान करतात या मंडळाचे सभासद. धन्यवाद.
धन्यवाद. शक्ती दूर म्हटल्यानंतर हीच तर खरी सुरत असते आणि हा एक मनाचा मोठेपणा असतो मित्रांनो. परंतु या ठिकाणी सन्मान स्वीकारताना मला असं वाटतं की हा माझा सन्मान नसून माझा शिष्य किरण चांदोळे याचा हा सन्मान आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि या ठिकाणी मी सुरुवातीला सांगितलं की खरं आहे हे कधी लपत नाही, बुवानी मोठ्या मनाने मान्य केलंय आणि या ठिकाणी हाच त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. आणि नक्की या ठिकाणी पुन्हा एकदा वासुवाणी घराण्याचा विजय झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
पुढील कार्यक्रमासाठी आमचे शाहीर त्यांच्याकडे मी सुपूर्द करतो.
आणि त्याचबरोबर जाता जाता युवा कलाकार आमचे प्रमोद घुमे यांचे शिष्य खांडेकर दादा यांनाही त्यांचा मी खरोखर सुंदर असा त्यांचा आवाज आहे, ते घडावे, पुढे यावे यासाठी मी त्यांना भरपूर शुभेच्छा देतो. आणि जी प्रेमाची दिलेली मला जी शाल आहे मी त्यांच्या या ठिकाणी अंगावरती घालून त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करू इच्छितो. तर त्यांनी हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा असं मी त्या ठिकाणी विनंती करतो.
बघा, गुहागरमध्ये ही रत्नांची खाण म्हणतात. गुहागर म्हणजे रत्नांची खाण आहे. खरोखर ही रत्न आपल्यासमोर आज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाली. खरोखर लोकांनी जे आपले पूर्वज होऊन गेले त्यांनी असं म्हटलंय की गुहागर म्हणजे रत्नांची खाण, ही आज आपल्यासमोर तुम्हाला पाहायला मिळाली. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.